नमस्कार मित्रांनो, सध्या मी आलेलो आहे नगर जिल्ह्यामध्ये. नगर जिल्ह्यातील सर्वात चर्चेचा जो तालुका आहे पारनेर, पारनेर तालुक्यात आलेलो आहे. नगर जिल्हा म्हणलं तर विखे पाटलांचा जिल्हा म्हणलं जातं आणि पारनेर तालुका म्हणलं तर सर्व महाराष्ट्रात पारनेर तालुक्याची ओळख ही जी आहे ती निलेश लंके यांनी केलेल्या कोरोना काळात केलेल्या कामाबद्दलची आहे. आपण सध्या पारनेरच्या या बसस्थानकावर आहोत. सध्या योगायोग असा आहे की इथं पाऊस पण पडलेला आहे आणि या पारनेर तालुक्यामध्ये सर्वसामान्य लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे बघतोय, कारण सर्वसामान्यांच्याच प्रतिक्रिया का घेतोय, नेते पुढाऱ्यांच्या घेतल्या तर ती त्यांचंच डपलं वाजवणार आहेत, परंतु सर्वसामान्य लोकांच्या मनात काय आहे हे खरं तर महत्त्वाचं बघण्याजोगं ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही इथलेच का? तुम्ही कुठले? तुम्ही कुठले?
इथले पारनेर.
पारनेर. बघतोय आता पारनेर तालुक्यात आता लोकसभा आलेली आहे. एका बाजूला विखे पाटील आहेत तर दुसऱ्या बाजूला लंके आहेत. काय चालू आहे या तालुक्यामध्ये?
ह्या तालुक्यात कसं आहे, काय चालन दुसरं लंके चालणार ना.
लंकेचं पण विखे पाटलांचं प्रस्थ मोठं आहे.
प्रस्ताव काय असते, विखे पाटलाचं काम काय? विखे खासदार होते 55 वर्ष, पण त्यांच्या घरातच खासदारकी आहे ना त्यांच्या आज्यापासून.
खासदार होते ना आधी ते?
त्यांना नाही पारनेर तालुक्या गावात आहे ना 25 लाख लोक हजार संख्येचं गाव आहे आणि 14,000 मधल्या गामीला मरम टाकला म्हणा तुम्ही.
किती लोकसंख्या किती आहे तालुक्याची?
तालुक्याची लोकसंख्या असं 2.5 लाखाच्या पुढं, पण आमच्या गावची 25 लाख आहे.
25,000.
हां, आणि 14,000 मतदान आहे. त्यामुळे ते विखे पाटलाला का मतदान द्यायचं? बरं कवर द्यायचं? बरं ते मोदी सरकारने फार वाटोळी केलं ना शेतकऱ्यांचं. दुधाचे 40 रुपयाचे भाव 25-24 रुपयावर आणले. पाण्याची बाटली तेवढ्याला जाती आणि खताची गोणी 400 रुपयाला होती ते 1800 रुपयाला केली. गॅसचं सिलेंडर 400 रुपयाला 2014 साली ते 1800 रुपयाला करून टाकलं.
एकंदरीत मोदी सरकारवर लोक खुश नाहीत असं म्हणायचं.
शेतकरी अजिबात नाही.
हे म्हणतात मोदी सरकारवर लोक खुश नाहीत, काय वाटतं?
आम्ही बाहेरगावचे. आम्ही बाहेरगावचे.
कुठले गावचे आहेत?
आम्ही बीडचे.
बीडचे. जाऊ द्या, बीडचं पण नाही काय उपयोग. तुम्ही इथले लोक आहेत?
इथलेच, हा.
काय वाटतं आता, हे म्हणतायत मोदी सरकारवर लोक खुश नाहीत?
अजिबात नाही.
बर, का बरं?
काय कामच नाही काय, त्याच्यामुळं नाही.
आता लंके साहेब उभं राहील खासदारकीला.
राही ना.
मग कसं होईल इथं?
लंके साहेब.
लंके साहेब. तुम्ही कुठले आहेत बाबा?
आम्ही तिकडे ढवळपुरी.
बाहेरचे आहेत का? बर, ह्या बाजूला काही लोक आहेत, आपण या बाजूला येऊ. व्हिडिओ कोणत्याही प्रकारे एडिट करायचा नाही. याचं कारण असं आहे की आपण कुठलं तरी फोर्सली एखादा विशिष्ट पार्टीचं काम करतोय असं दाखवायचं नाही. या बाजूला लोक आहेत, ह्या सर्व लोकांना आपण विचारू की त्यांच्या मनात काय चालू आहे. तुमचं कुठलं गाव आहे बाबा?
आमचं पारनेरच गाव आहे.
पारनेर आहे. लोकसभा आली आता, लंके साहेब, विखे पाटील आहेत, काय लोकांच्या मनात चालू आहे इथे?
आमच्या मनात तर काहीच नाही चालू, काही फायदा नाही आम्हाला.
का बरं?
काही उपयोग नाही ना आम्हाला, बरंच वर्ष झालं पण काही फायदा नाही.
फायदा नाही.
हा, आम्ही वोटिंग देतो साऱ्यांना.
कोण होतं पहिलं खासदार, कोण होतं?
बाकी तर आता काही नाही बोलत, मला काही समजत नाही बोलत.
समजत नाही. बरं, असू द्या. या इकडं, या सगळ्याच या, बिंदासपणे बोलायचंय बघा. का हो घाबरताय? भीती आहे का कोणाची? दहशत आहे कोणाची? हा, चला असू द्या. काय काय वाटतं तुम्हाला? एका बाजूला विखे साहेब आहेत, एका बाजूला लंके साहेब आहेत.
आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मानणारे कार्यकर्ते.
कुठल्या राष्ट्रवादी? त्यात पण दोन आता पार्टी.
अजित दादा.
मग काय काय आता इथं कसं होईल?
अजित दादा म्हणले आम्हाला विखेलाच मतदान करावं लागेल.
विखे पाटलांमध्ये काय, विखे पाटलांनी इथं काय कामं वगैरे केलेत का?
कामं असते, कामं तर आहेत त्यांची, पण आम्ही अजितदादांना, अजितदादा सांगते त्यांनाच मतदान.
अजितदादा सांगतील त्यांना मध्ये. अजितदादाची हवा पारनेरमध्ये पण आहे बरं का. या इकडे. बाबा, तुमचं कुठलं गाव आहे?
पारनेर.
पारनेर. काय आता कुणाचं इथं पारडं जड वाटतंय?
तुतारी वाजवणारा माणूस.
तुतारी वाजणारा माणूस का बरं तसं?
निलेश लंके जे आहेत ते या पारनेर तालुक्याचे सुपुत्र आहेत आणि 24 तास 365 दिवस काम करणारा माणूस, जनतेच्या छोट्या छोट्या प्रश्नावर काम करणारा माणूस आणि एक पारनेर तालुक्यात आत्तापर्यंत खासदार म्हणून यापूर्वी गुलाबराव शेळके जे आहेत ते उभे राहिले होते, ते त्यावेळेस निवडून आले नव्हते. परंतु आज पारनेर तालुक्यातील सगळ्या जनतेला असं वाटतंय की आपल्या तालुक्यातील माणूस जो आहे तो खासदार म्हणून संसदेत शेतकऱ्यांच्या कांद्याच्या प्रश्नावर, दुधाच्या प्रश्नावर बोलण्यासाठी जावा आणि या पारनेर तालुक्याच्या पाण्याचा प्रश्न देखील त्यांनी सोडवावा, यासाठी सर्व पारनेरकर त्यांच्या मागं उभे आहेत आणि ते 100% खासदार म्हणून संसदेमध्ये जाणार आहेत. त्याच्यामुळं तुमच्या माध्यमातून मी विनंती करतो की ह्यावेळेस
तुम्ही पदाधिकारी आहे का काही?
नाही नाही, मी वकील आहे.
नाही ना, आम्ही पदाधिकाऱ्यांचे घेत नाही बरं.
मी वकील आहे, मी वकील आहे.
बरं, असू द्या, चला बाबा, ते म्हणते ती, लंके साहेब निवडून येतील.
हा हा बरोबर.
हा, विखे पाटील आहेत की आता तिथं खासदार, तुमच्या ते विकास केलाय की?
हा, पण आता आमचं तालुक्याचं आहे ना.
बर.
आता आमचं याच्यातच मत राहणार ना.
हा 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 बर. काय तुमचं कुठलं गाव आहे?
पारनेर.
मग काय आता काय मनात चालू आहे?
जे कांद्याला दुधाला बाजार देते त्यांना.
पण आता तर कुठं आता मग कुणाला तर निवडून दिल्याशिवाय बाजार कसं देणार कोण?
नाही, कोणी मराठा आरक्षण दिलं नाही ना.
बर.
त्यामुळं
विखे पाटलांचं काम कसं आहे?
त्यांचं चांगलं आहे, लंके साहेबांचं चांगलं.
आता कोणतरी एक पकडावं लागेल की. बरं, जनतेचा जनतेचा कौल कुणाच्या बाजूने ह्या बाजूला?
पारनेरमध्ये थोडं लंके साहेबांना आहे, पण विखेंचे कामं चांगले आहेत.
लंके. बर बर, संमिश्र प्रतिक्रिया आहेत हे लक्षात घ्या. या इकडे. का हो, भीती वाटते का? बरं, एक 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 गोष्ट सांगा मला, ह्या तुमच्या इथं गिरायक येतं भरपूर, गिरायकांची चर्चा कुठल्या बाजूने जास्त असते बरं? तुमचा पर्सनल विचार ना, गिरायकांचा विचारतोय, तुमचा धंदा चालू आहे.
गिरायक दोन्ही बाजूने बोलतात.
बर, जास्त कुठलं होय?
काय गेले?
सारखंच आहे दोन्हीकडे.
दोन्ही सारखं आहे असं द्या. चला बाबा, तुमचं गाव कुठलं?
दिली मला
दिली दिली. बर बर, या इकडे, इथं जाऊ. ए, इथं बसलेत थोडी लोक. ओ, का बसलाय तुम्ही सगळे? का बसला सगळे? का बसला? निवांत बसलाय म्हणलं का?
माझं
हा? लोकसभा आली की आता तुमच्या इथली?
हा?
लोकसभा आली की लोकसभा खासदारकी?
नाही.
हा.
नाही आले.
आली की. <laughs> बरं, चला, असं द्या. सुधरत नाही मी थोडं वयस्कर असल्यामुळे. तुम्हाला माहिती आहे, आता खासदारकी आली.
आली की.
हा, कोणाचं पारड जड वाटतं आता? लंके साहेब आहेत, विखे साहेब आहेत.
लंके साहेबांचं.
कस काय लंके साहेब?
तो काम करणार माणूस आहे.
माझी खासदार, इथल्या खासदारांनी काम केलं नाही का? आता ही जे आहेत आता विखे पाटील.
काय केलंय काम त्यांनी?
नाही केलं.
काय केलं का?
तेच विचारतोय मी.
अहो, मला सांगा ना तुम्ही काय काय काम केलं त्यांनी. अहो, मी 40 वर्षापासून पाहतोय, बाळासाहेब विखेपासून पाहतोय. पारनेर तालुक्याचं त्यांनी काहीच वाकड नाही केलं. आणि मग त्यांची काय अपेक्षा करायची?
एकंदरीत या जनतेचा कौल कुणाच्या बाजूने इकडं?
एक
येतो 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 हा.
एकंदरीत इथं लंकेच येणार.
लंके. काय वाटतंय? लंके साहेब येतील म्हणते, तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला काय समजतच नाही.
नाही समजत. <laughs> बरं, असू द्या. वयस्कर. आलो आलो बाबा, आलो आलो आलो. तुम्हाला काय वाटतंय? हो पैलवान, <laughs> असू दे. या बाजूला या इकडे. हो, कोणतं गाव? गाव कोणतं? हीच आहे का? हा, नगरचे का? बरं झालं नगरचे सापडले. कोणाची हवा आहे?
नाही हो, मी नाही इथला, नगरचं बी नाही, मी पुण्याचं आहे.
पुण्याचं आहे. खरं का?
मला नाही, खरंच ना, मला नाही माहिती.
खरं <laughs> का दहशत आहे कोणाची?
हा. नाही नाही, आपल्याला इकडचं माहिती.
चला, असू द्या. तुम्ही लोकल आहे, तुम्ही लोकल वाटतं. नगरचे. कोणाची हवा आहे नगरमध्ये जास्त? काय वाटतं, खरं सांग.
नगरमध्ये वाटतं विखे पाटलांचं.
बर, खासदारीला कोणाचं पारड जड आहे?
विखे पाटलाच वाटतंय.
विखे पाटील वाटतं. तर पारनेर तालुक्यात विखे पाटलांचं सुद्धा नाव निघतंय. या इकडं. काय म्हणता का? गाव कुठलं? गाव कुठलं गाव?
गाव चिंचोले.
तिथंच आहे ना पण?
चिंचोले, पारनेर.
बर, पारनेर तालुका. काय वाटतं आता खासदारकी आली, कुणाचं पारड जड वाटतं, विखे पाटील का लंके?
विखे पाटील.
बर, कसं काय विखे पाटील?
कसं काय म्हणजे विखे पाटलांचं काम जास्त बोलतं, काम करतो जसं काम त्यांनी भरपूर कामं केलेली.
काम. हम्म, हम्म, हम्म.
आपण कामाच्या जोरावरच माणूस बोलतो.
बरोबर बरोबर बर.
म्हणजे असं अपेक्षा आहे, पण 100%, 101%.
ह्या तालुक्यात काय होईल?
ह्या तालुक्यात विखे साहेबांना लीड भेटत.
लीड भेटेल.
भेटल.
बर, चला, तुम्हाला काय वाटतं?
विखे साहेब.
विखे साहेब वाटतं. तुम्हाला?
लंके साहेब.
लंके साहेब. का बरं लंके साहेब?
लंके साहेब आपले माणसे ना आपले गावातले.
बर, आपला माणूस आहे.
गावातला.
बर बर, तालुक्यात लीड लंकेला राहील.
हा, लंके राहीन जास्त.
बर, असू द्या. चला, नाही नाही नाही, मुलाखत चालू आहे, परत बघू आपण, परत बघू. चला, तुमचं कुठलं गाव? गाव कुठलं?
पारनेर.
हा, पारनेर.
पारनेर, पारनेर.
काय वाटतंय आता विखे साहेब, विखे पाटील एका बाजूला, लंके साहेब आहेत एका बाजूला, कुणाचं पारडं जड?
आता नेत्यांचेच पारडं जड आहे नाही का आता.
हम्म, हम्म.
कुठल्या नेत्यांचं?
आपले निलेश साहेब.
निलेश लंकेंचं.
हो.
का बरं निलेश लंकेचं वाटतं?
काम बिम चांगलं आहे त्यांचं नाही का.
बर, ते विखे पाटलांचं सहकार खात्यात मोठं नाव आहे.
आहे, पण आता चालू
चालू आहे, जास्त लोक बोलत नाहीत. आपण थोडं बाजारपेठेकडे जाऊ. या बाजूला आता सध्या पारनेर तालुक्यात सध्या आलेलो आहे आणि पारनेर तालुक्यात लोकांना काय वाटतं हे खरं तर जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. लोकसभा आली आता, बरोबर? काय कुणाचं पारडं जड वाटतं? एका बाजूला तर लंके पाटील, लंके साहेब आहेत, एका बाजूला विखे पाटील साहेब आहेत.
तुम्हाला कोणचं पार्ट वाटतं?
लंके साहेब.
लंके साहेब का बरं?
का बरं काय म्हणजे शेतकरी नाराज आहे सगळे.
बर.
दुसरं काहीच नाही.
कुठल्या गोष्टी शेतकरी नाराज?
कांदे.
बर.
दुसरं काहीच नाही फक्त.
बर, मग ते भाजपावर नाराज आहेत म्हणून लंके साहेबांना मतदान होईल असं काय चित्र आहे?
नाही नाही, शरद पवारांना बघून आम्ही मतदान देऊ राहिलो.
बा, शरद पवार साहेबांना बघून मतदान होईल. बोला, तुम्ही काहीतरी बोलत होता, तुम्ही बोला की.
नाही नाही, आम्हाला
तुम्हाला दहशत वाटते कोणाची? तुम्हाला भीती वाटते कोणाची?
आम्हाला काहीच बोलायचं नाही.
तुम्हाला थांबा थांबा थांबा, तुम्हाला भीती वाटते का कोणाची?
आम्ही काय नेते ना, आम्हाला कायची भेटी कोणाची?
बर.
आम्ही जमान हे सा.
सर्वसामान्य जनता. मग सर्वसामान्य जनतेच्याच मनात काय ते काढतोय आम्ही.
आमचे
नाही, मत नाही, कौल जनता कोणाच्या बाजूने?
आमचं म्हणणंच नाही काही.
काहीच म्हणणं नाही.
आमच्या मनात त्या टायमाला येईन ते हे बघून,
हा हा हा
काय बघून?
हे टायमिंगला बघून त्या टायमिंगला आम्ही काय करायचं ते करून टाकू.
ओके ओके, चला, चांगलं आहे. तुम्हाला काय वाटतं?
काय आम्हाला काय, आमचा तालुक्याचा माणूस आहे म्हणलं आम्ही त्याच गुणगान गाणार ना, त्याच बाजून राहणार.
बर बर बर.
मग तालुक्याचा जो माणूस आहे त्यालाच आम्ही पहिलं.
काय काम केलं तालुक्यातल्या माणसाने?
ते काम नाही करू किंवा करू हा नंतरचा भाग आहे, पण तो आपल्या तालुक्यातला आहे.
स्थानिक स्थानिक असल्यामुळे पवार साहेबांचा काय फरक पडेल इथं?
हो, त्यांच्या
पवार साहेबांचं वजन आहे का इथं?
पवार साहेबांचा चांगला फरक पडत.
चांगला फरक पडेल. पवार साहेबांचा चांगला फरक पडेल. अहो, तुम्ही तर पदाधिकारी दिसताय. सॉरी, कुठल्याही पदाधिकाऱ्याला मी प्रश्न विचारणार नाही. सर्वसामान्य जनतेच्या मनात काय? तुम्ही पदाधिकारी आहे का? असं चुकीचं करताय. बरं, तुम्ही पदाधिकारी आहेत का कुठले?
नाही.
काय वाटतं तुम्हाला, सांगा चला.
तालुक्याचा विकास खासदारामुळे तर अजिबात झालेला नाही. आमदाराचं काम चांगलं आहे. आमदार एकदम योग्य माणूस आहे. प्रत्येकाच्या कोणत्याही कामाला ते हजर होतात. कोणाचा दहावा असू द्या, कोणाचा बड्डे असू द्या, कोणत्याही कार्यक्रमाला ते कधीही हजर असतात आणि योग्य माणूस आहे, त्यासारखा माणूस नाहीये. सुजय विखे पण चांगले आहेत, आम्हाला त्यांच्याबद्दल अजिबात राग नाही. पण शेतकऱ्यांबद्दल मोदींवर शेतकऱ्यांची नाराजी मोदींवर आहे. मोदींनी कोणतंही काम केलेलं नाही, फक्त आश्वासन दिले.
पवार साहेबांना मानणारा किती वर्ग आहे इथं?
पवार साहेबांना मानणारा कमीत कमी 70 ते 80% या तालुक्यामध्ये आणि 100% विजय हा निलेश लंकेचा.
अजितदादा पवार साहेबांपासून वेगळे झाले, सर्वसामान्य लोकांना आवडले काय?
अजिबात आवडलेला दिसत नाही.
बर, पण दादा तर विकासासाठी गेले ना.
दादा विकासासाठी, आमचे नेते पण विकासासाठी त्यांच्या बरोबर गेले होते. विकास करून घेतला आणि सोडून दिला त्यांना. आम्हाला आमचे नेते चांगले वाटतात, आम्हाला पवार साहेब चांगले वाटतात, त्याच्यामुळे आम्ही पवार साहेबांच्या मागे.
बर
नेते आम्हाला योग्य वाटतात, ओके.
बर, लंके साहेब, लंके साहेबांच्या दृष्टीने कौल आहे त्यांचा, तुम्हाला काय वाटतं? सर्वसामान्य युवकांच्या मनात काय चालू आहे?
इंटरेस्टच नाही मला इलेक्शनमध्ये.
बर, ठीक आहे, इंटरेस्ट नाही, पण पारडं कुणाचं जड वाटतं?
पारड्याचा अभ्यासच करत नाही आपण पारड्याचा, का बिझनेसमॅन आहे आम्ही.
बरं, चला, बिझनेसमॅन आहे, ठीक आहे, असू द्या. व्यापारी लोक आहेत ना, तर व्यापारी लोक थोडंसं बोला की बाबा.
आम्हाला काय बोलायचं?
लय लांब ना आलोय तुमच्यासाठी.
No comments.
लय लांब ना आलोय राव.
नंतर सांगू आम्ही, 4 तारखेला दिसन तुम्हाला रिझल्ट. आत्ता काय सांगायची गरज नाही.
बरं, पारडं कुणाचं जड वाटतं एवढं सांगा.
तसं नाही सांगता.
नाही सांगता. बरं, चला, असू द्या. त्या बाजूला या. तुमचं काय आहे? अरे मतदानाचं आलं का नाही? मतदान आलं का नाही लोकसभेला?
मतदान आले, पण काही नाही तसं.
काय ठरवलं नाही का आणखी?
अजून काही ठरवलं नाही.
दहशत आहे का कोणाची इथं? नाही, पहिलं मतदान आहे.
तर करू, जे चांगलं आहे त्यांना करू ना.
काय वाटतं, कोण दोघांपैकी चांगलं वाटतं?
विखे लंके दोन्ही चांगले.
आता दोन दोन कशी करणार मतदान?
पण विकासासाठी थोडं विखे चांगले.
अच्छा, आत्ताशी बाहेर पडलं बघा, विकासासाठी विखे पाटील चांगले आहेत. या पारनेर तालुक्यातील पारनेर शहरामध्ये सध्या आता आपण आहोत आणि या बाजूला लोक आहेत, या बाजूला या. थोडंसं गर्दी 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 आहे, गर्दी आहे आणि या गर्दीच्या ह्याच्यामध्ये ए थांबा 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 थांबा, चला, थोडंसं सावकाश आहे इथं. हे रस्ता क्रॉस करताना थोडंसं या इथं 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 इकडून जाऊ. बाबा, ओ बाबा, अहो लोकसभा आली की आता.
नाही होते नाही, मला काय कळत.
कळत नाही, पण आता काहीतरी बोलावं लागेल की. अहो लांब ना आलोय आम्ही तुमच्यासाठी राव, किती लांब आहे पारनेर तालुका आमच्या. आता लोकसभा आली.
नाही खात, घाबरू नका.
लोकसभा आली का नाही? आता कुणाचं पारडं जड वाटतंय, लंके साहेब का विखे पाटील, काय वाटतंय?
लंके साहेब.
का बरं लंके साहेब?
गावचे.
गावचे आहेत. मग आता नगरमध्ये कोण चालेल जास्त?
ते बाकीचे नाही, पण आमच्या तालुक्यातलं आम्हाला सांगतायत.
चालेल का जास्त?
हा.
बर, काय वाटतं तुम्हाला? इकडून या, कॅमेरामॅन इकडून या. लोकसभा आली.
लंके साहेब.
कसं काय लंके साहेब? विखे पाटील आता खासदार आहेत.
असू द्या की, काय काम केलं त्यांनी पारनेर तालुक्यासाठी?
हा हा
काय केलं पारनेरमध्ये? रस्ते दिसतात का तुम्हाला? 15 वर्ष आहेत, आहे का काय रस्त्यांनी तुम्हाला? चला माझ्या संग इथून 3 किलोमीटर फक्त.
हम्म, हम्म, हम्म.
उडे एवढाले खड्डे आहेत रस्त्यांनी. काय केलंय का पारनेर तालुक्यात? नगरमध्ये किती विकास असू द्या, पारनेरमध्ये आहे का काही?
बर, एकंदरीत काय काय कौल काय कोणाच्या बाजूने? ओव्हरऑल सगळा लोकसभेचा आढावा घेतला तर कोण जिंकून येईल काय?
ओव्हरऑल कोणी येऊ तिकडं घासून होणार.
घासून होणार.
हा.
घासून होणार. चला या इकडे. स्नॅक्स सेंटर आहे.
या इकडं बँक दिसते ना? हा हा, तिकडे नको जायला का हो? जोरात नाश्ता चालू आहे. इथलेच का? इथलेच आहे का? ठाण्याचे. बरं जाऊ द्या. ठाण्यात कुणाची हवा आहे आता जास्त?
नाही माहिती हो.
नाही माहिती. या इकडे. नाही, ती बँक आहे. इथं येऊ, इथं इथे या, या इथं या की. काय चाललंय? नाश्ता?
हो, नाश्ता करा.
का आता लोकसभा आली, काय वाटतंय की युवक म्हणून कोणाच्या बाजूने पारड जड आहे?
हा. सुजयदादांच्या पाठीमागं.
सुजय दादा का बरं सुजय दादा?
याचं कारण असं आहे, समजा जे सुशिक्षित उमेदवार आहे, समजा जर एखाद्या कॉलेजवर समजा एखादा शिपाई जर प्रिन्सिपल केला तर तो कॉलेज चालू शकत नाही, कारण त्याच्याकडे ज्ञान नाही. त्याच्यासाठी प्रिन्सिपलचं काम प्रिन्सिपलनीच केलं पाहिजे, शिपाईचं काम शिपाईनीच केलं पाहिजे. तर दादा सुज्ञ आहे, सुशिक्षित आहे, म्हणून दादानी लोकसभेत दादांनी काम करणं गरजेचं आहे.
प्रतिनिधी इथून लोकसभेत त्यांनी जावं असं तुम्हाला वाटतं?
हो, सुजय दादांनी जावं.
सुजय दादांनी जावं असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं बाबा, तुम्ही कुठले आहेत? नगरचे. काय नगर कुणाच्या बाजूने हवा आहे जास्त?
जास्त तुतारीची.
तुतारी. का बरं तुतारी?
माणूस चांगला आहे.
बर.
पाहिजे त्या गरीबाचा कैवारी, त्याच्यामुळं.
हा हा तुम्हाला काय वाटतं, आता लोकसभा आली की एका बाजूला विखे पाटील आहेत, एका बाजूला लंके साहेब आहेत, काय?
नाही, आम्ही तुतारी जाणार.
बरं, का बरं तुतारी?
तो तर आमच्या भागातला आहे ना तो.
बरं, लोकल असल्यामुळे.
हा, लोकल असल्या म्हणजे भागात.
निवडून कोण येईल मग? तुम्ही आता समजा करणार बाकीचे काय, बाकीचे लोकांचं काय?
नाही, बाकीचा त्या बाकी ठिकाणी त्याचा हाय प्रभाव जास्त आहे. आता ते आता इतक्या लांब कोण जाते म्हणा, पण आहे असं म्हणतात बाबा. आता आता आम्ही का करणार त्याला, कारण असं आहे की त्या
पवार साहेबांचा काय फरक पडेल का इथं?
हा, पवार साहेब पवार आहे.
पडेल. बर, चला या इकडं. बाबा का हो, काय झालं? बरं असू द्या, इथं गिराईक येतात तुमचे बरोबर. नको का? चला, व्यापारी लोक आहेत, थोडस येत आहे का बाहेर? बर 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 बर, चला <laughs> असू द्या, चला या इकडं. हे बघ, इथं गर्दी आहे. रस्ता रस्ता व्यवस्थित क्रॉस करा. येतो सगळ्यांकडे येतो, पण पहिलं तुम्ही सांगायचंय त्यांच्याकडे नाही बोट. भीती वाटते का कोणाची? त्यांना दाखवा ते. भीती वाटते का कोणाची? बर बाबा, लोकसभा आली आता, आली का नाही लोकसभेला? आता एका बाजूला लंके साहेब आहेत, एका बाजूला विखे साहेब आहेत, कोणाचं पारड जड वाटतंय?
फक्त कांद्याचा विषय.
बर.
कांदे मोदींनी संपवले.
बर.
म्हणजे शेतकरी संपला.
बरोबर, त्या भागात कांदे जास्त आहेत.
हा.
बर.
आणि कांद्याचा भाव ढासळला, म्हणजे 10 रुपयांक कमी झाला आहे.
बर.
आजची परिस्थिती.
ह्याचा परिणाम काय होईल?
परिणाम होणार ना 110% परिणाम.
काय सांग?
लाखाचा भर पडेल.
कोण लीड घेईल?
लंके येणार.
लंके लीड घेतील लाखाने. काय वाटतं तुम्हाला?
काल कांद्याचा निलाव बंद पडला पारनेरमध्ये.
बर.
आता त्या हिशोबाने तुम्ही
कुणाचं पारडं जड आहे एवढंच सांगा चला.
आता तुतारीच वाजणार की इथे पारनेरमध्ये.
तुतारीच वाजणार. मग बाहेर काय वाजणार मग?
बाहेरच तुतारी वाजन की.
बाहेर पण तुतारी वाजेल. चला असू द्या. मतदान आलं का?
मतदानाचा काय ना मला.
बर बर. कितवं मतदान आहे लोकसभेचं आता हे?
आता हे दुसरं आहे.
दुसरं आहे. कोणाच्या पारड्यात टाकायचं काय वाटतं?
निलेश लंके.
का बरं निलेश लंके?
निलेश लंकेच पाहिजे. गोरगरिबांचा करेवारी ज्याला म्हणतात तो निलेश लंके. आणि म्हणजे थोडक्यात असं आहे, ज्या माणसाला 3 पे असणारा माणूस आहे, जर सामान्य माणसाचा जर प्रॉब्लेम आहे तो जर पुढच्या माणसाला पाठवायचा म्हटल्यावर ते 3 PNला फोन करावा लागतो. तर तसं बघायला गेलं तर निलेश लंके साहेब आहेत का ते असे माणसं आहेत की ते एक फोन केला का डायरेक्ट विचारतात का बाला काय झालंय, हा, Direct contact.
काय सांगता? direct contact.
Direct contact. कोणताही सामान्य माणूस असो ना, तर हा बारीक मुलगा असो, कुणी पण असो, तो माणसाला जर फोन केला तर तो माणूस काय म्हणतोय की बाबा हा बोल बाळा काय झालंय, काय प्रॉब्लेम आहे, काय प्रॉब्लेम आहे, असं म्हणजे प्रत्येक गोष्ट माणूस हा जाणून घेणारा माणूस. म्हणजे ज्या तळागाळात ज्या माणसाला जायला पाहिजे तो माणूस निलेश लंके. ज्या माणसापर्यंत 3 PA पर्यंत पोहोचवलं लागतं, नंतर सुजय विखेंना फोन लावा लागतो म्हटल्यावरती या माणसाला उपयोग नाही ना. मग या माणसाला जर निवडून द्यायचं म्हटल्यावरती हा माणूस ठीक नाही आमच्यासाठी. जो माणूस गोरगरिबांचा आहे ना त्यालाच आपण मतदान देणं हा महत्त्वाचा माणूस.
काय एकंदरीत काय होईल, एकंदरीत काय होईल सगळ्या लोकसभेचा आढावा घेतला,
आता एकंदरीत असं होईल की थोडंसं कुठेतरी पुढे मागं होईल, पण निलेश लंके यांचा विजय पक्का आहे.
पक्का आहे. निलेश लंकेचा पक्का विजय. काय आता तरी बोला की, अहो काय घाबरताय, पहिलवान आहे की तुम्ही. चला असू दे, या इकडे. बाबा गाव कुठलं? गाव कुठलं?
गोनावरा.
हा?
गोनावरा.
लोकसभा आली आता, जनताच्या मनात काय चालू आहे? एका बाजूला लंके साहेब आहेत, एका बाजूला विखे पाटील काय काय चालू आहे, काय चालू आहे?
आहेत ना.
या इकडे. कोणाला द्यायचं?
हा देऊ ना.
कोणाला, विखे पाटील का लंके साहेब?
ला कोणला देऊ?
हा?
देऊ देऊ.
काय तुमचं काय मत आहे बाबा?
चालले भाऊ, आता आम्ही जातोय कामाला, येतोय घरी.
बर असू दे, चला. काय तुम्ही काय म्हणता आजी?
काय नाही.
बर तुमचं सांगा. गाडीवाले सांगा की काहीतरी. लोक लोक घाबरतात बरं का इथं. मग काय, मग सांगा की बिंदास.
विखे पाटील.
विखे पाटील. चला असू दे. तुम्ही राव सारखं मध्ये मध्ये आता सांगा नाही पण काय. हा? का तुम्ही ड्युटीवर दिसताय?
ड्युटी आम्हाला बोलता येत
नाही बोलतायत. बरं बरं चला असू द्या. या इकडं. का हो? पाऊस पडला आता इकडं. हा?
पाऊस पडलाय ना.
गरम गरम चहा घेताय.
गरम चहा घेतलाच पाहिजे, पावसात चहा नाही.
राजकारण पण गरमागरमी वाढली ना, तर तापलंय राजकारण सगळं.
राजकारण तापलंय ना.
कोणाच्या बाजूने पारडे जड वाटते आता?
निलेश ज्ञानदेव लंके.
बर का बरं?
का म्हणजे का नाही, का नाही? निलेश ज्ञानदेव लंके यांचं जे काही सामान्य नागरिक कुटुंबातील एक व्यक्ती आहे आणि या सामान्य कुटुंबातील व्यक्तीला आज खऱ्या अर्थाने ही जी काही लोकशाही टिकवण्यासाठी या संसदेमध्ये पाठवण्याची.
ओव्हरऑल काय होईल? ओव्हरऑल काय होईल?
पूर्ण
संपूर्ण मतदारसंघात कोण लीड घेईल संपूर्ण?
निलेश लंके.
निलेश लंके. तुम्हाला काय वाटतं?
सुजय विखे.
सुजय विखे. बघा, हे दोन मित्र बघा बरं का, आता पारनेर तालुक्यात आहे आपण आणि ही दोन मित्र बघा, हा मित्र म्हणतोय लंके साहेब आणि हा मित्र म्हणतोय विखे साहेब. का बरं विखे साहेब? चला.
विखे साहेब जे त्यांची कामं चांगल्या प्रकारची कामं आहे त्यांची, त्यामुळं.
ते चांगली काम आहे म्हणतात की हो, मग कसं काय?
काम ते यांनी कामं सांगितले पाहिजे ना.
काम सांगा ना आता, इथलं काम सांगाय पाहिजे.
आहे ना, आमच्या गावात काम आहेत, आमच्या गावात गावात भरपूर प्रकार.
त्यांच्या गावात कामं आहेत.
मी पण त्याच गावातला आहे, मी पण त्याच गावातून.
बघा, हे आता दोघं एकाच गावातले होऊन जाऊ दे. आता तुम्ही काम सांगा, तुम्ही क्रॉस करा. चला, काम सांगा त्यांना.
चांगले व्यवस्थित कामं केलेले आहे. जलजीवन हा, जलजीवन केलेले.
जलजीवन केली
जलजीवनचा कालच आमच्या एका कार्यकर्त्यांनी फेसबुकवरती फोटो टाकलेला आहे की त्या विहिरीची जी अवस्था आहे ना, तर जलजीवनचं जे पाणी आहे ना, एखादं पाणी पिऊन तो पाणी पिण्याचंच विसरून जाईल अशा पद्धतीचं पाणी
बघा, आता पाणी चांगलं
नाही नाही, त्याचं परत नियोजन करणार आहे पुढे ते. आता सध्या कोणी पित नाही पाणी.
बघा, म्हणजे काम पूर्ण नाही तरी तुम्ही आरोप करताय बरं का?
काम पूर्ण नाही, पूर्ण नाहीच आहे ना मग.
नाही, नाही, काम व्यवस्थित केलेलं आहे, कामाची काय अडचण नाही.
बर, बर, बर.
ते पाणी जरा ते सांड पाणी जाते त्याच्यामध्ये नाही का, मग ते कोणाला पिणे आज हे नाही करत नाही का ते.
चला, असू द्या, तुम्हाला दोघांना परत एकत्र घरी जायचंय. दोघं एकामेकात भांडत जाऊ नका फक्त. तुमचं कुठलं गाव?
मी इथलाच आहे.
बरं, काय वाटतं आता, काय म्हणत आहे लोकांच्या?
लोकांच्या मनात तर आता शेतकरी तर पूर्ण नाराज आहे.
का नाराज आहे शेतकरी? चला, मुद्द्यावर आला तुम्ही.
शेतकरी ऐकलं का, शेतकरी नाराज आहे बा. निर्यात ज्यावेळेस शेतकऱ्याचा कांदा निघला त्यावेळेस त्या निर्यातच बंद करून टाकली मोदी सरकार.
हो हो
हो, त्यानंतर पूर्ण शेतकरी लॉसमध्ये आला ना.
बर.
आणि आता निर्यात म्हणे चालू केली 2 दिवसात, गुजरातची चालू केली, इकडची बंद आहे, त्यामुळे पूर्ण बंदच आहे ना.
हां हां बर, काय एकंदरीत काय होईल हे सगळं कोणावर रोष निघणार आहे?
रोष म्हणजे आता हे लंके येणार 100%.
लंके येतील, लंके येतील 100%. तुम्ही सांगा, या इकडे सगळ्यांची घेतो. बोला बोला, तुम्ही बोला, काय आता तुमचं गाव कुठलं?
देवदैट.
बर, काय वाटतंय?
निलेश लंके.
बर, का बरं निलेश लंके?
अरे नेते, सर्वसामान्यांचा नेता आहे देव.
बर बर, तुम्हाला काय वाटतं बाबा?
मी इथला नाही राहणार.
कुठला आहे तुम्ही?
जळगाव जिल्हा.
जळगाव जिल्हा, मग नको विचारायला. चला, असू द्या. चला, एकंदरीत आता इथली लोक पण झालेले आहेत. बघा आता साधारण मी अर्धा तास मुलाखत घेतलेली असेल आणि या अर्ध्या तासामध्ये पारनेर तालुक्यामध्ये संमिश्र अशा प्रतिक्रिया मिळाल्यात, पण बऱ्यापैकी विखे पाटलांपेक्षा लंके साहेबांचा पारडं जड या ठिकाणी वाटतं आणि साहजिकच आहे, तालुका त्यांचाही आहे, कोरोना काळात त्यांनी चांगलं काम केलं असं म्हणलं जातं. येणाऱ्या काळात कशा घडामोडी घडतील, कोणाचं पारडं जड राहील यासाठी मात्र थोडा वेळ, थोडा दिवस वाट पाहावी लागेल. मी तुर्तास इथंच थांबतो. मी श्रेयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, पारनेर, जिल्हा नगर.
चालू घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या जनता एक्सप्रेस न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.